नमस्कार. Deshdoot आरोग्यम् या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आरोग्यममध्ये आपण बोलतोय अर्थात आरोग्यविषयी, आणि आरोग्यविषयी बोलण्याचं औचित्य आहे देशदूतचा पंचावन्नावा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण ज्याविषयी बोलणार आहोत ती आहे दंतचिकित्सा, अर्थातच डेंटिस्ट्री. आणि आपण नेहमी खूप अंगावर काढणारा हा एक आजार म्हणूयात किंवा प्रॉब्लेम म्हणूयात की दात दुखला तर आपण खूप दिवस तो अंगावर काढत असतो आणि मग असहाय्य झालं की आपल्याला डॉक्टर आठवतो आणि मग आपल्याला डेंटिस्टचा शोध घ्यायला लागतो. नाशिकमध्ये सुद्धा खूप डेंटिस्ट काम करतायत आणि खरं बघितलं तर डेंटिस्ट्रीमध्ये खूप सुपर स्पेशालिटीज पण आहेत. या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि ते चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत नाशिकमधले एक तरुण डॉक्टर, डॉक्टर प्रसाद धर्माधिकारी. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं देशदूतच्या या प्लॅटफॉर्मवर.
नमस्कार.
डॉक्टर प्रसाद हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधनं त्यांनी डेंटिस्ट्री शिकली आहे. गेले तेरा वर्ष नाशिकमध्ये प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांची खासियत आहे ती म्हणजे त्यांचं स्मितहास्य. आ करायला लावण्याआधी हा डॉक्टर हसतो आणि त्याच्यामुळे बसलेला खुर्चीत बसलेला पेशंटसुद्धा अतिशय रिलॅक्स होतो. तर डॉक्टर, तुमच्याकडे येणारे जे सगळे पेशंट्स आहेत ते असेच येतात नाही का, हात असा गालाला धरून की काहीतरी होतंय मला दाताला अतिशय. ही वेदना जी दातांच्या प्रॉब्लेम्सची असते ही किती इंटेन्स असते?
First of all, thank you for appreciation. Dental pain हा one of the most crucial pain मानला जातो. म्हणजे एकदा तो सुरू एकदा तो सुरू झाला की डेंटिस्टला भेटेपर्यंत काय लोकांना निवांतपणा नसतो. So that becomes an emergency. So ते ॲड्रेस करावंच लागतं आपल्याला.
करावं लागतं.
येस.
आता तेरा वर्ष झाली आहेत तुमच्या प्रॅक्टिसला, पण त्याच्या आधी जर का आपण गेलो तर दात किडला तरच आपण डॉक्टरकडे जायचो आणि त्याचा उपचार होता की दात काढून टाकणे. माझ्या हिशोबाने मला वाटतं डॉक्टर डेंटिस्टकडे फक्त एवढ्याच कारणासाठी जात होते. आता ती कारणं कशी बदलली आहेत? आता काय काय प्रॉब्लेम्स घेऊन येतात, डेंटल प्रॉब्लेम्स काय असतात तुमच्याकडे येणारे?
तसं पाहायला गेलं तर तेरा वर्षामध्ये डेंटिस्ट्री जी आम्ही पाहिली त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. म्हणजे पूर्वी डेंटिस्ट्री ही फक्त करेक्टिव्ह डेंटिस्ट्रीकडे होते, म्हणजे दुखलं की तेवढं ट्रीटमेंट करा. आता ते बऱ्यापैकी प्रिव्हेंटिव्हकडे वळत चाललेलं आहे. म्हणजे आपल्याला डेंटल प्रॉब्लेम्स येऊच नाही ह्याच्याकडे लोकांचा कल वाढला आहे.
येऊ नये.
फॉर्च्युनेटली नाशिकमध्ये डेंटल अवेअरनेस हा खूप चांगला आहे आणि हळूहळू वाढवत, म्हणजे डेंटिस्टसुद्धा ते वाढवत आहेत.
इवन इंडियन डेंटल असोसिएशन जी आमची असोसिएशन आहे ती अवेअरनेस, डेंटल अवेअरनेसकडे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. सो आता लोक जे येतात ते बऱ्यापैकी प्रिव्हेंटिव्ह वर्कसाठी सुद्धा येतात.
बरोबर. प्रिव्हेंटिव्ह वर्क हा निश्चितच एक मोठा भाग झाला. पण आता आपण बघतो की रूट कनालसारख्या ट्रीटमेंट्स आहेत किंवा काही सर्जरीज आहेत किंवा इम्प्लांट्स आहेत, तर या सगळ्यामध्ये कशी ट्रीटमेंट असते, त्यावेळा नेमकं दाताला काय झालेलं असतं?
आता रूट कॅनलचाच आपण विषय बघितला तर आपला जो दात असतो त्याच्या आतमधला जो पल्प टिश्यू, म्हणजे आपण सोप्या भाषेत त्याला नस म्हणतो दाताची, जेव्हा कीड तिथपर्यंत पोचते, ते इरिटेशन तिथपर्यंत पोचतं, तेव्हा आपल्याला ती नस क्लीन करून रूट कॅनल करून आपल्याला त्याचा पेन बंद करता येतो आणि तो दात वाचून घेता येतो. कारण आताचा जो एरा आहे तो it's a conservative era in dentistry. म्हणजे पूर्वी दात दुखला तुटला की काढून टाका असंच असायचं, पण आता ॲज मच पॉसिबल ॲज आपण त्याला वाचवायचाच प्रयत्न करतो.
बरोबर, हां,
So root canal is conservative treatment की आपण तो दात प्रिझर्व केला जातो.
प्रयत्न करतो.
इन टर्म्स ऑफ इम्प्लांट जर तुम्ही म्हणाल तर इम्प्लांट हा प्रचंड बदललेला विषय मागच्या दहा वर्षामध्ये.
बरोबर.
म्हणजे दहा वर्षापूर्वी आम्हाला लोकांना कन्व्हिन्स करावं लागायचं की implant is very good treatment modality, तुम्ही करून घ्या.
हं. हं.
आणि आताची परिस्थिती अशी आहे की लोक डायरेक्टली येतात पेशंट्स की डॉक्टर तुम्ही इम्प्लांट करता का आणि मला इम्प्लांट करायचं आहे.
हं.
तर आता त्यांचा प्रश्न बदललेला आहे की तुम्ही कुठल्या कुठल्या कंपन्यांचे इम्प्लांट करता, म्हणजे अवेअरनेस एवढा जास्त वाढलेला आहे.
इम्प्लांट करतात. या इम्प्लांट्समध्ये काही मटेरियल्स आहेत का की are they different materials की दाताला सूट होणारे?
ॲक्च्युली इम्प्लांट तसं पाहायला गेलं तर टायटॅनियमचाच असतो, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या काम करतात आणि त्या वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे इंडिकेशन्स आहेत.
हं.
म्हणजे कुठल्या बोन कंडिशनमध्ये आपण कुठले इम्प्लांट्स करू शकतो, ते तसे त्याच्यामध्ये प्रकार आहेत.
बरं, प्रकार आहेत.
येस.
ओके. याच्यानंतर अजून काय काय ट्रीटमेंट्स होतात दातामध्ये?
दातांमध्ये सध्या पाहायला गेलं तर ट्रेंडिंग ते म्हणजे कॉस्मॅटिक ट्रीटमेंट हे बऱ्यापैकी लोकांना माहिती असतं आता की आणि त्याच्यामधल्या काही गोष्टी सांगाव्या तर पूर्वी कॉस्मॅटिक ट्रीटमेंट ही फक्त टीनेजर्स, यंगस्टर्ससाठी लिमिटेड असं मानलं जायचं, पण आमच्याकडे अक्षरशः म्हणजे तेरा चौदा वर्षाच्या असल्यापासनं ते मॅक्सिमम आम्ही सिक्स्टी इयर्स ओल्ड फिमेल पेशंटमध्ये सुद्धा कॉस्मॅटिक ट्रीटमेंट केलेलं आहे.
माहिती आहे. हं. बरं. केलेलं आहे.
तर असं म्हटलं जातं की you are not completely dressed without wearing a smile.
Smile
तर तो इतका महत्त्वाचा भाग आहे आणि आता लोकांना त्याचं महत्त्व जाणवायला लागलेलं आहे.
जाणवायला लागले.
म्हणजे तुम्ही किती छान दिसा पण तुमची स्माईल चांगली असली तर पुष्कळशा गोष्टी तुमच्यासाठी इझी असतात. सो कॉस्मॅटिक ट्रीटमेंट आता बऱ्यापैकी केल्या जातात.
इझी असतात. वाढलेली आहे.
येस.
पण या कॉस्मॅटिक ट्रीटमेंट्समध्ये काय काय होतं? म्हणजे अलाइनमेंट्स होतात, काय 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 होतं?
आता कॉस्मॅटिक ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फर्स्ट is orthodontic treatment, की जेणेकरून जे दात नॅचरल तुमचे दात आहेत ते त्यांच्या त्यांच्या योग्य जागेवरती परत नेले जातात, की जेणेकरून तुमचे नॅचरल कंपोनंट राहिले की ते तुम्हाला लाईफटाईम व्यवस्थित राहतं.
हं. हं. बरोबर.
पण काही वेळेस कसं होतं की ऑर्थोडोंटिक ट्रीटमेंट करायला वेळ नसतो लोकांना. म्हणजे फॉर एक्झाम्पल टिपिकल विषय असतो ते म्हणजे दोन महिन्यांनी माझ्या मुलीचं लग्न आहे आणि तिचे दात सरळ करून द्या.
हं. हं.
आता ह्याच्यामध्ये ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट आपल्याला डिफिकल्ट होऊन जाते. मग आपण त्याच्यामध्ये विनियर्स किंवा लॅमिनेट्स म्हणजे सिरॅमिक लॅमिनेट्स किंवा कंपोजिट लॅमिनेट्सने आपण ती स्माईल डिझाईन करतो.
हं. हं.
आता त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात डिजिटल वापर खूप होतो.
बर.
म्हणजे स्माईल डिझायनिंग करण्याच्या अगोदर म्हणजे before starting any treatment final outcome काय असेल तो आपण पेशंटला दाखवू शकतो आणि सेम आउटकम आपण आणू पण शकतो.
हं. ओ ग्रेट. ओ वंडरफुल.
सो हा सध्याचा खूप चांगला एक टेक्नॉलॉजीचा सपोर्ट डेंटिस्ट्रीला मिळतो.
आणि याचा कुठेतरी त्यांच्या मानसिकतेवर परिणाम पडतो.
मानसिकतेवरती खूप जास्त परिणाम होतो. म्हणजे एक एक्सपिरियन्स शेअर करावासा वाटतो की मा माझ्याकडे एक पेशंट आली होती जी आमच्या क्लिनिकला रेफर केली गेली होती.
हं.
ती ऑल the way गुजरातहून आली होती.
बर.
तर तिचे hardly she was twenty three twenty four year old. तर तिचे दात खूप जास्त किडलेले होते आणि तिच्या फ्रेंडचे ट्रीटमेंट केलेले असल्यामुळे ती आली. सो आम्ही तिची कॉस्मॅटिक ट्रीटमेंट केली आणि तिला त्या गोष्टीमुळे कॉन्फिडन्स इतका जास्त झाला, वाढला तिचा व्यवस्थित की right now she is in Canada pursuing her post graduation.
क्या बात है.
आणि त्याच्यामधली एक सगळ्यात मोठी अचिव्हमेंट ॲज अ डॉक्टर जी अचिव्हमेंट होती, तर जेव्हा आम्ही तिची ट्रीटमेंट कंप्लीट केली होती तेव्हा तिने तिच्या वडिलांना तिथे व्हिडिओ कॉल लावला होता क्लिनिकमधनंच आणि ॲक्च्युली तिच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी होतं आणि He was like की डॉक्टर म्हणे तुम्ही माझी जुनी सिमरन मला परत दिली की जी दहा वर्ष हसत नव्हती.
बर. पाणी होतं. परत दिली. हो.
दहा वर्षात तिने एकदा स्माईल केली नाही. आणि ही सगळं जे तिचा रिव्ह्यू आहे हा तिने गुगलवरती पण आपल्या इथला पोस्ट केलेला आहे.
बरोबर.
सो असा फरक पडतो
म्हणजे खरं तर आपण विचार करू शकत नाही की आपल्या दातांमुळे कुठेतरी हा न्यूनगंड माणसाच्या मनात तयार होऊ शकतो आणि ते करेक्ट करता येतो आणि त्याला त्याच्या आयुष्याचा कॉन्फिडन्स परत देता येतो,
डेफिनेटली. हा म्हणजे करता येतच त्याच्यामध्ये.
करता येतो. आता हे तुम्ही सांगितलं कॉस्मेटिक सर्जरीबाबत. याच्यानंतर जे आता डेंचर्समध्ये पण खूप प्रकार आलेले आहेत की आपण जे वयस्कर लोक आहेत की ज्यांचे पूर्णच दात आपल्याला आयदर पडतात किंवा काढायला लागतात, तर त्याच्यासाठी पण आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे डेंचर्स आलेले आहेत.
डेंचर्समध्ये तर पुष्कळ प्रकार अवेलेबल आहेत, पण आता डेंचर म्हणजे रिमुवेबल जे आपण म्हणतो R P Ds, removable dentures, ते बऱ्यापैकी कमी होत चाललेले आहे. कारण आता सगळ्या ट्रीटमेंट्स ह्या इम्प्लांटवरती जास्त शिफ्ट होतात.
बर. बर.
कारण कसं असतं की कुठलेही तुम्ही रिमुवेबल प्रोस्थेसिस द्या त्याच्यापेक्षा जर तुम्ही फिक्स देऊ शकले तर पेशंटचे कम्फर्ट लेवल खूप जास्त असते.
जास्त असतं.
आणि इन टर्म्स ऑफ इम्प्लांट म्हणाल तर Nashik is one of the fastest growing dentistry in implant.
अरे वा.
नाशिकमध्ये खूप जास्त प्रमाणात आणि खूप चांगल्या प्रकारे इम्प्लांट्स केले जातात.
चांगल्या चांगल्या क्वालिटीचे इम्प्लांट्स होतात.
येस, खूप जास्त चांगले.
हे हे झाली एक स्पेशालिटी. डेंटिस्ट्रीमध्ये अजून एक तीन चार स्पेशालिटीज आहेत, नाहीत का?
हां, येस. डेंटिस्ट्रीमध्ये तसं पाहायला गेलं तर अजून स्पेशालिटीज ऑर्थोडोंटिस्ट म्हणजे अ, दात सरळ करण्याची जे आपण म्हणतो त्याच्या स्पेशालिस्ट असतात.
हं.
ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन जे सर्जरीजमध्ये मास्टर असतात. Then पेडियाट्रिकसुद्धा असतं, पिडोडोंटिस्ट. पेरिओडोंटिस्ट म्हणजे गम सर्जरी, ते पण असतात.
हं. या गम सर्जरीज कधी आणि केव्हा लागतात?
गम सर्जरीजचे first indication is bleeding gum.
अच्छा.
म्हणजे ॲक्च्युली तिथे सर्जरीज लागेल असं नसतं, पण अ, आपण जो पेरिओ प्रॉब्लेम म्हणतो, गम प्रॉब्लेम, तो it starts with bleeding gum, first indication असतं पेशंटला. जर पेशंट इनिशियल स्टेजमध्येच आपल्याकडे आला तर आपण त्याच्या सर्जरीज वगैरे सगळं इझिली अवॉइड करू शकतो आणि अ, त्याला फक्त स्केलिंग वगैरे करून सुद्धा मेंटेन ठेवू शकतो.
हं. ठेवू शकतो.
येस.
तुम्ही उल्लेख केला पेडोडेंटिस्टचा आणि मी त्याच्याकडे येणारच आहे की एक खूप मोठी फॅकल्टी आहे आणि लहान मुलांमध्ये आपल्याला खूप दात किडण्याचं प्रमाण, दातांचे इश्यूज हे खूप दिसतात. तर ही फॅकल्टी कशी डेव्हलप होते, लहान मुलं काय प्रॉब्लेम्स घेऊन येतात?
आता पेडियाट्रिकमध्ये ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आमच्यासाठी असा असतो की अ, बऱ्यापैकी लेट घेऊन येतात मुलांना. तर लोकांचा अप्रोच कसा आहे की दुधाचेच दात आहे, पडणारच आहेत.
ओके. हं.
पण एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की पुढचे दात आहेत ते सहाव्या सातव्या वर्षी पडतील, ठीक आहे, पण मागचे दात जवळजवळ त्यांचे बाराव्या तेराव्या वर्षी पडतात.
हं. हं.
सो त्याचं जे फंक्शन आहे म्हणजे न्यूट्रिशन, लहान मुलांना त्यांच्या त्या एजमध्ये न्यूट्रिशन मिळालं पाहिजे, त्यामुळे ते दात वाचवणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे बरेचदा असं होतं की एका साईडचे दात किडले की मुलं दुसऱ्या साईडने खायला लागतात, दोन्ही बाजूचे किडले की मग ते का खायचा कंटाळा करायला लागतात आणि मग पॅरेंट्स फक्त म्हणतात की नाही हा खायला कंटाळाच करतो.
हं. गिळायला लागतात. हां.
पण रूट कॉज आपण पाहायला पाहिजे की त्याला ॲक्च्युली बाईट करता येत नसतं.
बरोबर.
म्हणजे आधी नॉर्मल फूड खाणारा मुलगा एकदम डिमांड करायला लागतो की मला आता फक्त पास्ताच दे, मला फक्त वरण भातच दे, येस सॉफ्टच दे, की जे त्याला चावावंच नाही लागत, फक्त गिळावं लागतं.
हं. सॉफ्ट सॉफ्ट गोष्टी खायला लागतात.
पण लहान मुलांच्या दातांचे जे आपण दोन गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या लक्षात घ्यायला पाहिजे. एक म्हणजे न्यूट्रिशन, म्हणजे त्यांचं वाढतं वय असतं, त्यांना व्यवस्थित न्यूट्रिशन मिळायला पाहिजे.
हं.
जर त्यांनी व्यवस्थित चावलं नाही तर न्यूट्रिशन मिळणार नाही.
हं. मिळणार नाही.
That is main factor.
बरोबर.
Second factor, दुधाचे दात हे त्यांच्यानंतर येणाऱ्या पक्क्या दातांची जागा राखून ठेवतात.
बरं.
सो समजा अर्ली एजमध्ये म्हणजे अगदीच आल्यानंतर काही वर्षात जर दुधाचे दात काढले गेले तर पक्के दात मग ते वेडेवाकडे येतात आणि मग वेडेवाकडे आल्यानंतर आपण पुढे जाऊन त्याची ऑर्थोडोंटिक ट्रीटमेंट करून ते सरळ करतो.
हं. बरं.
सो इन्स्टेड ऑफ that आहे तेच वाचवण्याकडे आपण जास्त भर द्यायला पाहिजे.
भर द्यायला पाहिजे.
आणि जर तुम्ही म्हणाल की डेंटल प्रॉब्लेम लहान मुलांमध्ये का बरं वाढलेले आहेत, तर त्याच्या मागचं रिझन म्हणजे फर्स्ट थिंग इम्प्रॉपर ब्रशिंग, ते तर म्हणजे एक मेन रिझन असतं.
हं. हं.
सेकंड जंक फूड, म्हणजे चॉकलेट्स जितकं डॅमेज करतात तेवढंच कोल्ड्रिंक्स कोल्ड्रिंक्स खूपच दातांना डॅमेज करत असतात.
हं. हं. बरं. डॅमेज करतात.
त्याच्यानंतर वेफर्स वगैरे हे जे रिफाईंड फूड असतात, जंक फूड, तर ते दातांवरती स्टिक होऊन राहतात आणि मग ते क्लीन न गेल्यामुळे दातांमध्ये कीड खूप जास्त असते.
हां. हं. जास्त निर्माण होते.
एक एकदम लहान मुलांमध्ये एक सुद्धा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे जो बऱ्यापैकी लोकांना माहिती नसतो, That is called as a nursing bottle caries. म्हणजे लहान मुलांना झोपताना दुधाची बाटली देणं आणि मग ते दात त्यांच्या दातांवरती ते दूध डिपॉझिट राहतं आणि त्या कीड खूप फास्ट पसरते.
हं. फास्ट पसरते.
सो त्याच्यासाठी सुद्धा थोडासा लोकांमध्ये अवेअरनेस यायला पाहिजे.
अवेअरनेस आला पाहिजे. तर अ, निश्चितच तुम्ही अ, एक भर देताय, वारंवार बोलताय की प्रिव्हेन्शन is better, की ते दात वाचवले पाहिजेत, ते दात पाडायला नको, ते दात काढायला नको. म्हणजे हा सगळा जो अप्रोच आहे हा प्रिझर्वेशनकडे आहे, प्रिव्हेन्शनकडे जास्त वाटतोय. तर हे- हा एक शिफ्ट झालेला आहे पूर्ण डेंटल प्रॅक्टिसमध्ये.
डेंटल प्रॅक्टिसमध्ये शिफ्ट होण्यापेक्षा आता लोकांचा अवेअरनेस वाढल्यामुळे आता प्रिव्हेंटिव्हकडे जास्त आलेलं आहे आणि डेफिनेटली टेक्नॉलॉजीमध्ये पुष्कळ चेंज झाला आहे.
जास्त आलेलं आहे. हं, हं.
म्हणजे पूर्वी डेंटल ट्रीटमेंट हे फक्त कन्सिडर केलं जायचं की सिव्हिअर पेन, तर आता ऑलमोस्ट मिनिमम पेन ऑर मी म्हणू शकतो की ऑलमोस्ट पेनलेस आपल्याला डेंटल ट्रीटमेंट करता येतात आणि पुष्कळशे पुढचे प्रॉब्लेम आपल्याला प्रिव्हेंट करता येतात.
हं. करता येतात. अ, जाता जाता सर काय सांगाल की एकंदरीत सर्वसाधारण माणसांनी ओरल हायजीन, मग ती लहान मुलं असो किंवा मोठी असो, ओरल हायजीन कसं असावं, आपण काय केलं पाहिजे for prevention of any of the problems?
Oral हायजीनमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट येतो तो म्हणजे ब्रशिंग.
हं.
सो दोनदा ब्रश करणं हे फारच इम्पॉर्टंट आहे. आपण फक्त विचार करतो की सकाळी उठलो आपण ब्रश केला, that is good enough, पण तसं नसतं. तर रात्री ब्रश करणं आणि रात्री ब्रशिंग करताना ब्रशिंग is last thing.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही काही खायला नको, नाही तर त्या ब्रशिंगचा काहीच उपयोग नाही.
हं.
ब्रश करताना सुद्धा कसं होतं की hardly we need ninety seconds to one twenty seconds, म्हणजे दीड ते दोन मिनिटात जर तुम्ही प्रॉपर ब्रश केला तर that is good enough.
हं. हं.
फक्त ब्रश करताना काळजी काय घ्यायची तर दाताचा प्रत्येक सरफेस क्लीन व्हायला पाहिजे. म्हणजे आपण एकाच ठिकाणी खूप वेळ घासत बसलो तर जास्त घासल्यामुळे तो दात खराब होतो, दुसरीकडे ब्रश न केल्यामुळे ते दात किडतात.
हं. <chuckles>
सो थ्रू आउट म्हणजे अप्पर राईटपासनं अप्पर लेफ्टपर्यंत, लोअर लेफ्टपासनं लोअर राईटपर्यंत, बाहेरचा सरफेस, वरचा सरफेस आणि आतला सरफेस, आणि मोस्ट इम्पॉर्टंट टंग साईड, टंगच्या साईडचं क्लिनिंग.
आतला सरफेस. हं.
तर हे ब्रशिंग हॅबिट आपण एखाद्या डेंटिस्टला, आपण नियर बाय डेंटिस्ट असेल त्यांना भेटून त्यांच्याकडनं शिकून घ्यायला पाहिजे.
हं.
सेकंड थिंग, ओर फ्लॉस वगैरे वापरला पाहिजे, इंटरप्रॉक्झिमल क्लिनिंग जे परदेशामध्ये खूप जास्त प्रमाणात वापरलं जातं. आपल्याकडे थोडा अजून त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही आहे.
नाही आहे.
याचं कारण असं आहे की तिकडे डेंटिस्ट इझिली भेटत नाही, त्यामुळे ते लोक जास्त जास्त काळजी घेतात.
हो. ते लोकं जास्त काळजी घेतात.
पण फ्लॉसिंग पण गरजेचं आहे आणि मेन तर टू टाइम्स प्रॉपर ब्रशिंग.
हं.
अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे six monthly dental visit ही खूपच इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
okay.
कारण
पण एक मी तुम्हाला इथे विचारते, तुम्ही म्हणताय की डेंटल व्हिजिट, पण मुळातच एक सा कोणी डॉक्टरकडे, डेंटिस्टकडे जायला घाबरतो, कारण की त्याची मानसिकता असते की हे खूप कॉस्टली ट्रीटमेंट आहे.
म्हणजे हा फार महत्त्वाचा मुद्दा काढला आहे. ॲक्च्युली डेंटल ट्रीटमेंटच्या कॉस्टिंगबद्दल जर आपण बोललो तर आपण एक जस्ट एक्झाम्पल घेऊया की एखादा पेशंट दर सहा महिन्यांनी डेंटल चेकअपला जातो, तर त्या डेंटल चेकअपची आणि थोडंफार जे मायनर वर्क असतं त्याची कॉस्ट समजा आपण एक्स पकडली.
आपण ते निग्लेक्ट केलं आणि एखाद्या दाताला आपल्याला कीड लागली आणि मग तो दात नंतर रूट कॅनलला जातो, then that treatment cost becomes five X. अजूनही आपण निग्लेक्ट करतो, गोळ्या घेऊन ते सगळं सप्रेस करून घेतो आणि मग तो दात एक्स्ट्रॅक्शनला जातो आणि एक्स्ट्रॅक्शन करून रिप्लेसमेंट करायचं म्हणजे मग ती परत टेन एक्स होते.
बरोबर.
So what I will say की dental treatment is not costly but negligence is.
O.
So तुम्ही जर का अर्ली डेंटल ट्रीटमेंट करून घेतले तर त्याच्यामध्ये तुमची कॉस्ट पण वाचते. सेकंड थिंग, तुमचे दात वाचतात, कारण एकदम ज्या कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट असतात त्याची लाईफ खूप जास्त असते.
बरोबर.
जसं जसं डिस्ट्रक्शन करून जो दात आमच्याकडे येतो मग त्याची पुढची लाईफ पण त्याच प्रमाणात कमी होत जाते.
कमी होत जाते. व्हेरी वेल सेड की निग्लिजन्स कॉस्ट आणि खरोखरच आरोग्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष आपण केलं तर त्याची हानी आपल्यालाच होणार आहे. आपलं आरोग्याचं गणित हे निश्चितच बिघडणार आहे आणि आरोग्याचं गणित बि बिघडलं तर मग आर्थिक गणितावर पण बोजा येऊ शकतो. त्याच्यामुळे जसं सर मगासपासून सांगतायत की प्रिव्हेन्शन, कॉन्झर्वेशन, तर हा डेंटिस्ट्रीमधला एक पॅराडम शिफ्ट आपल्याला अनेक वर्षांमधनं दिसतोय की आता तुम्ही काळजी घ्या, आधीच तुम्ही छोटं मोठं काही असेल तर रेग्युलर विजिट्स करा, तुमच्या दातांची कशी काळजी घ्यायची याबाबत पूर्ण माहिती घ्या आणि ते जर का केलं तर मग मला असं वाटतं की आपल्याला फार मोठा खर्च येणार नाही आणि आपले दात निरोगी आणि चांगले धष्टपुष्ट दात असतील की ते दात का महत्त्वाचे आहेत की त्याच्यामुळे आपलं पोषण होऊ शकतं आहे. दातांचं काम आहे चावणं, अन्न चावणं, आणि ते चावलं नाही गेलं, नुसतं गिळलं गेलं तर ते डायजेस्ट होत नाही. जे लहान मुलांसाठी लागू पडतं आहे ते मोठ्या माणसांसाठी सुद्धा लागू पडतं आहे. तर दाताचं जे कार्य आहे की आपलं अन्न चावलं गेलं पाहिजे, तर ते नीट होण्यासाठी म्हणून आपलं दाताचं आरोग्य जपणं हे गरजेचं आहे. सर, तुम्ही आलात आणि खूप सुंदर अशी माहिती दिलीत त्याबद्दल thank you so much.
Thank you so much.